त्याचा नाही जीवन हे याचा फोटो काढू देते तशी.
फोटो का? सो गाईज, आता आम्ही सर्व घेतला, आपला केक पण घेतलाय आणि आपले फटाके पण देखील घेतलेत. चला तर आता डायरेक्ट सेलिब्रेट करतानाच भेटू. सो फायनली गाईज, आपण केक बघा कसा आणला केक विशालदा.
अरे वा वा वा,
बादशाह कसा आहे?
नान नान.
कोणाची वाट पाहताय? तो आलाय.
सो हाय गाईज, कशा आहात तुम्ही? हाय, तुम्ही मजेत असाल. चला तर आजचा ब्लॉग काढण्याचा विषय असा आहे की आज माझ्यासाठी स्पेशल दिवस आहे आणि तो तुमच्यामुळेच आलाय. सो आज आपली युट्यूब फॅमिली 10,000 कंप्लीट होणार आहे. आता जस्ट बघितले 4 सबस्क्रायबर पावले, ते आता पुढे जायचपर्यंत होतील आपल्याला, ही गॅरंटी आहे माझी. चला आज आम्ही चाललो आहोत गार्डनला, आपल्यासोबत जीवन आहे पुढे पुढे. चला तर गाईस, आजचा खूप भारी दिवस आहे माझ्यासाठी तरी आणि तो तुमच्या मुलं झालाय. सर्वांचा मनापासून धन्यवाद.
सगळ्यांना पार्टी भेटेल.
पार्टी तर भेटेल आज, मोठा सेलिब्रेट करू आपण.
आज पार्टी
मोठा नाही नाहीपेक्षा जरा मोठा करू, कारण की आपण आता इथं आहे, थोड्या दिवसात इथं 100% असू तुमच्या
आता इथं सावल्या पाठवेत, थोड्या दिवसात जाऊ.
100% थोड्या दिवसात कर्जतला जाऊ. चला तर भाई, आम्ही आता गडामध्ये जाऊ, तिथं केकची ऑर्डर देऊ. थोडासा आपण फटाके बिटाके घेणार आहेत भाई. काय फटाके फटाके.
बाई खर्च करू थोडा.
चला तर आम्ही बघू आता पुढे गेलो काय होतंय. आणि नरडाला देखील जाणार आहोत आम्ही. अशा चांगल्या दिवशी मस्त दर्शन घ्यायला जाऊ. 5 मंदिर आहेत तिथे, मस्त दर्शन बिर्शन घेऊ. पाऊस येतो नाही. आणि चला तर आता असेच ब्लॉग मध्ये आपल्या कंटिन्यू राहा. आणि परत एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा भाई, तुमचा सबस्क्राईब माझ्यासाठी किती अनमोल आहे. चला गाईज, केक शॉप मध्ये आलो आम्ही. सो गाईज, आता आम्ही आलो पेट्रोल पंपावर. हे बघा सनिया, कितीचा 50 टाकतोय का? हट, पण 50 टाकतोय भाई. 200 टाकतो. गाईज, आम्ही आता जस्ट कर्जत मध्ये भाई आलो.
काय बोलणार रे शनिवारी हेल्मेट घालून कुठं चाललंय रे? फुल सेफ्टी. चला तर आता डायरेक्ट लोकेशनवर जाऊ, तिथेच भेटू. तोपर्यंत ब्लॉग मध्ये असेल कंटिन्यू. हरीश काय बोलतो का तू?
नको, नंतरच बोलतो.
चांगल्या बोले हो बाई, चांगल्या चांगल्या लय फेमस आहे बाई.
रस प्यायला ये म्हटलं माय.
या हरीशने दुकान टाकलाय. सो फायनली गाईज आम्ही नडाला पोचलो. बघू शकता क्लायमेट, फोटो आता 500 येतील बाई. हे बघ पलट्या. सन्याबाई काय करतो, चॅटिंग करतो. चला तर आता वरती गेलो भेटतो. सो गाईज अख्खा मोबाईलची चार्जिंग माझी इथं संपवली. आणि तुम्हाला सांगायचं आहे काय, तर फायनली गाईज आपले 10,000 सबस्क्राईब कम्प्लीट.
अरे का फोटो काढते काय?
इथं आलो ना भाई, सबस्क्राईब कम्प्लीट झाले. सांग तुला कसं वाटतं भाई?
मला खूप बरं वाटतं. आता आमची मस्त पार्टी हो गई, हमारी पार्टी हो रही है.
<laughs> गाईज चला इथं जो परिसरमध्ये स्वच्छ आहे बाई सगळंच.
मी पण आहे बाबा.
काय नाही रे वर तू
मी पण स्वच्छ आहे.
फक्त फक्त याचा मन स्वच्छ नाही.
काय बोला सर,
गोष्ट खरी आहे.
वरती बघा काही.
पहिले इकडून येऊ दे,
नाही तिकडून का इकडे मंदिर आहे, तिकडे चाललंय.
तिकडे मंदिर.
इकडे मंदिर आहे, तिकडे चाललंय बाहेर.
मला थोडा तरी शब्द असले लेखत मी लई खुश आहे भाई आज. तुम्हाला माहीतच असेल का माझ्या लाईफमध्ये असा दिवस तर गप्प रे. पहिले साईबाबांचं दर्शन घेऊ आजच्या या चांगल्या दिवशी.
बाबाला सांगितलं.
चालतं काय, साईबाबांचं दर्शन घेतलं आता. आता गणपती बाप्पा मोरया. सो वरचा तुम्ही क्लायमेट बघू शकता कसं आहे बाई. चल आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आपण.
आता का असं बाहेर
चला तर गाईस आता संकटमोचन हनुमान.
जय श्रीराम.
जय श्रीराम. नाही घे दर्शन घे शनिवार. जय हनुमान. चला तर गाईस आता महादेव.
वाचण्याला आपण नारळ
गाणं आता कॉपीराईट पडेल, बंद करू. चला तर गाईस आता भवानी माता मंदिर लास्ट मंदिर आहे, मस्त दर्शन घेऊ.
चला तर काहीच फायनली आमचं दर्शन झालं आहे. तर आता हे चाललेत भाई, फुकट आहे तिथं.
चहा प्यायला आम्ही एवढा हसले.
काय बोलायचं, इथून गाणं चालू आहे तर जास्त शूट नाही कारण कॉपीराईट पडू शकतो आपल्याला. सो गाईज सण्याचा पोपट झाला, चालायला हाकलवला तिथून.
काय मला आता
फोटो आम्ही चांगल्याला काढला, साल्याची बारी आली, लगा शिट्ट्या वाजायला लागल्या.
बाबा
मला काढायचं होता काय
कोण काय तुला हाकलणारच आहे ना आता.
हा, मग हाकलायलाच पाहिजे तुला.
तसं जायचंच आपल्याला, तसं जायचं. अरे चल, अरे चल, अरे चल, मी तुला काढतो, तू माझा काढ.
आपण दोघंच जातो.
हा चल, तू मोबाईल तुला घेऊन जाऊ.
मी मोबाईल देणारच नाही.
मोबाईल जपतोय का तिथे?
मा मोबाईल घेतला इथलं तर ताई.
सबस्क्राईब रिटर्न घे रे.
तो पण बघतोय बघ.
कल्पेश मोबाईल जपता येईल.
हा हा
चांगला जपतोय.
गाईज सनी बघा,
काय
कुठे गेला तो पाच वडापाव?
मला पण घे ना सनी.
तुलाच भावा. गेलो
तुम्ही काहीतरी केलं का आणि त्याच्यामुळे.
गरम है गरम.
चला आता सनी बाईने आपल्याला घेऊन दिलाय.
ए वडापाव पाहिजे ना, मग घेऊन जा.
हा हे बघा, हे बघा.
तुम्हाला काय आणून देतील का ते नालायक?
हा ना, हाणून देतील का? थांबा मी चहा ठेवून आलो. चला ते काही आता चहा आणि वडापाव खाऊ, भेटू आता नाही पुढे. सनीला फॅन लावायचे, सनी कन्फ्युज झालाय.
सांगायला खुश असेल, पहिल्यांदा आलाय ना.
हा अरे दुखी आहे. यो बघ त्या मामाने आला लगेच लावला. तू काय सतरा म्हटला आम्ही जात आहे रे. चला ते काहीच फायनली आम्ही घरी चालला होता. लास्ट ला तुम्ही बघू शकता नडाल दीपक बा आयटमशी बोलतोय. आयटम भेटले सटाक मटाक. पुढे काय अरे
आणलाय ती मला अटॅक.
मोठी ये बघा आपले फायनली बाई 10K complete. ते चला तर काहीच फायनली आम्ही आता घरी चाललो आणि या भावाने आपला मस्त फोटो काढला. ए भावा इकडे बघ, ब्लॉग मध्ये भावा.
अरे नको,
<laughs> काय नको, सबस्क्राईब कर आपल्या चॅनलला.
सबस्क्राईब कर.
चला तर काहीच आता आम्ही घरी चाललो, भेटू. थांबा दोन.
Kalpesh Rasal.
Kalpesh Rasal 100% सबस्क्राईब कर. चला तर काहीच घरी चला आता भेटू.
100 नको, 99%च कर रे, 1% तुला ठेव.
ये मला खरं सगळं आज ब्लॉगिंग करायला मला ना शब्दच नाही आठवत, सुचतच नाही काय बोलू काय नाही. सो गाईज आता आम्ही याला 10K झालेत ना भाई, लगेच या भावाने आपला
बाई
मी पण आहे भावा.
थोडासा छोटासा सेलिब्रेशन करायचं आम्हाला आणि ओपन मीच करतो. थांबा
ते या उलट काय म्हणाले का तुला?
थांब ना, मी ओपन करतो ना भाई.
ओपन तू कर.
वाव.
ओपन कशी करते?
अरे तू नको तिथं बसू, या साईडला ना तू.
थांब रे, एक उचलू जा.
स्पेलिंग बरोबर टाकले बघ.
स्पेलिंग बरोबर आहे ना?
ते ना.
ये इकडे बघ, लावली वाटी आली.
राहू दे, तेवढं चालतंय.
हे असली म्हणून कुठून
नको टाका.
हे आता ना त्याचा नाही जीवन आहे बघ, याचा फोटो काढू देते तशी.
फोटो काढायला घे. सो गाईज, आता आम्ही सर्व घेतला, आपला केक पण घेतलाय आणि आपले फटाके पण देखील घेतलेत. चला तर आता डायरेक्ट सेलिब्रेट करतानाच भेटू, कारण की आपल्या मोबाईलला 1% चार्जिंग आहे. बघू, चार्जिंग केल्यानंतर केला तर केला शूट, नाही तर डायरेक्ट सेलिब्रेट करताना. चला त्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. सो फायनली गाईज, आम्ही त्या क्षणाची वाट बघत होतो, तर क्षण आलेला आहे आणि आपली पब्लिक. ए ऐका रे, या इकडं. अरे ऐका रे. चला तर गाईज, आता सेलिब्रेट करून घेऊ आपण. चंगल्या बोले, चंगल्या बोले, अरे खूप आला. सो फायनली गाईज, आपण केक बघा कसा आणला केक विशालदा.
कप्या भूक लागले.
अरे वा वा वा,
बादशाह कसा आहे?
नान नान तुमचा उडू घाला.
नांदकुला नांदकुला.
इमर्जन्सी कसला केला मी. सो गाईज, फायनली असा केक आहे. चला तर गाईज, एक धमाका झाला, अजून एक करायची.
एक धमाका झाला, दुसरा धमाका आता.
अरे एवढे लवकर
याच्यात कुठं लावलं रे?
अरे आता केक कापाची.
नाही, अजून फोटो काढायची. सो फायनली गाईज, केक असं आहे, कसं आहे बाई, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आई आई एकवीरा आपल्या पाठीशी आहे.
आई एकविरा पाटील.
100%.
आई एकविरानेच करून दिलं.
हा. ए साजन, ए इकडं बा, चंगल्यावाले.
हे या गोष्टीवर
कापायचं का?
आहेत ना.
ब्लॉग घे, ब्लॉगच घे, करून फोटो काढी कापतानी.
सगळे. खरं नाही कुठं पुढे रे तू.
या रे सगळे पाठीमागे.
नाही, माझा ते
लक्ष दे, इकडे बघू नको.
एकाने ठेवा, सगळे पाठवून घ्या.
ये माझ्या हप्ते दिली.
काय संबंध मला
नाही, मी मारली, मी बघितलं ना, मला लक्ष ठेवलं काय झालं, मला लक्ष ठेवलं काय झालं. केक कापा, केक. अरे भूक लागली.
अरे भूक लागले, केक कापा.
आता
अरे पडागलं पोरगे लावा लागलं कधी.
या पाठीमागं पकडा रे असं वरती.
एक जिथं इकडे.
त्या बाजूला
असू दे आमच्याकडे
ए, ये.
हे काय या, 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 काय?
ए, यार रे. अरे थांब ना.
हा वनच्या डोक्याच्या वरती.
ए हॅपी बर्थडे बोलू का काय बोलू?
हा जीवन लाव.
सेलिब्रेशन.
ए लावले चालू
अरे तुम्हाला ब्लॉग मध्ये असं नाही का, या ना इकडे.
बे फक्त टाळ्या वाजा.
नाही, बोला ना व्हिडिओ मध्ये भावाचं 10,000 सबस्क्राईब झाल्याबद्दल सेलिब्रेशन आहे.
थांब, मला एक डायलॉग ते सांग पहिले याला.
ए दे ना इकडे माझी हा मग ते सांग पहिले बोल चल.
तो नंतर लास्टला व्हिडिओ करून झाल्यानंतर मी सांगेल ना तुम्हाला.
हा मग तेच बोलतोय मी.
ए पण त्या जंगल्या बोलायचं त्या कधी नाही, आपण तू बोलायचे फक्त.
<laughs> गप्प बसा रे तो बोला, गप्प बसा.
जंगल नाही जंगल.
हा सांगे.
ऋता
थांब रे, ती मस्त आहे तिला येऊ दे.
शिवाय त्याच्या आठवण पोडशील.
सो गाईज फायनली आपले 10,000 युट्यूब फॅमिली कंप्लीट झाले. तर चांगले वाले
अरे उडवा.
जीवन उडव तो कधी उडवायचा होता तू?
टायमिंग लावायची गोष्ट नाही, बोल काय काम होतं कापचत.
लेट झाला.
अरे अरे तू कधी उद्या
काय उद्या लावू का रे केक?
अच्छा अरे
हे काय केलं
त्याला भरवा.
सेलिब्रेशन.
विषय तुला नाही भरवायचा तो मागे.
ती प्रिंट आहे, ती काढून घ्या आता, ती खाऊ नका, चांगली नसते ती.
कल्पेश तू इथं केक का पाठीमागे फटाकडे वाजू दे, भारी वाटेल.
कधी लावू? फटाकडे वाजवतो ना मागे. हा परत केक
आता पटक वाजव.
तो तो एकटाच खातो. अरे तो कागद आहे बिर्याणी कागद आहे.
अरे थांबा ना, थांब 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 थांबा थांबा दोन
हे बाय, मला माहिती आहे, ही गाठ पण असं डोक्यात जाता ना, त्याला कुठे न्यावा नाही.
चालेल इकडे घे.
तेव्हाच तुम्ही त्याला गुलाबजामुन.
चांगली नाही लागत.
बघ परत चौक चौक बघ परत कशी.
थांब बरं.
विषय नाही.
थांब ना.
काल का काल का
एवढा जवळ घेतले आणि ए, उभा राहणार काला पलतो.
आता उचल उचलला.
चाल इकडे घे.
नका पळू नका.
जिरो एक. या जीवन द्या आता दे.
होईल त्याचा.
बाबा हात लावली तुम्ही.
अरे म्हणू का घालला?
ए माको माको जाय जरा विशाला माको त्याला माको माको.
टाकला का?
काहीतरी बोल काहीतरी बोल काहीतरी बोल.
माकू दे थांब त्याला. काय बोलू?
मला पहिले खाऊ दे,
जा घरात ये जा.
थांब माकू दे.
दे बाई ने.
हा माको दे याला.
केक कुठे गेला? अरे
मला मग घे थोडासा, मला मग घे.
चांगल्या बोले.
नाही मा.
एक राहील नाही राहिली.
पोरांनाच बारीक
फटाकडे बरोबर वाजला
दिसतंय ना? सो फायनली गाईज माझा लुक होता कसा ना आता झाला कसा. यो बघ यो माणसाने
मला मला
सायडा
अरे हात पुसायला झाले.
साड्या एक एक वर टाक.
काय टाकू?
पाय एक आहे ना तो.
बघू बघू काय बोलतोय तो.
तोडून टाकीला रे याला, मग अंगाला हात पुसतोय.
सो गाईज वैभव बघा
केक जल्लत कर कोणतं?
माझा अवतार कसा झालाय वाश्याला. काय बोल आपला दोन शब्द बोल. चला आता
आज 10,000.
उचल आपण, उचल आपण.
उचल आपण बोल.
आज केकची सुद्धा उचल आपट करून आपण सर्व सेपरेट किती झाले पूर्ण 10,000, 10,000 पूर्णपणे प्राप्त झाला आज आई एकविरेच्या कृपेने.
10,000.
सर आई माऊलीचा उद्या उद्या
आय माऊलीचा एकविरा माते के. सो गाईज आपल्याला सर्व यश आपल्या आईकडूनच भेटत.
आईकडून भेटला, आईच्या केल्यामुळे उचल आपट केल्यामुळे सगळं सगळीकडे उचल आपट
घरी ये. माझी भेट, माझीकडून भेट भावा, घे ना
बाबा म्हणे बाई.
एक काय Thank you बाबा.
माझी भेट तुला.
चला तर गाईज ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा.
ए, केस कोणता कोणता झालं?
धुवून येतो टॉप माझा जर लास्ट. ए बा आता तू व्हिडिओ मध्ये दिसशील. अरे कुठं पळते
ए तुझ्या फटाक्याने ऑलरेडी टकली पडली, याच्यात आणखी एक पिंडी पण टकली सगळी पडली.
ऋता? असं का?
हे असं करायला लागली.
प्रेशर ब्रदर कंप्लीट झाले.
Thank you तुमच्या मुलं, तुमच्याच मुलं. हे बघा आपली पार्टनर दुसरी.
अरे मला दाखव.
अरे लाईट दिसत नाही तुम्ही. सो गाईज काय बोलतोय?
आल्यासारखं केक नाही भेटला, केक नाही भेटला.
सो गाईज या माणसाचे देखील आपले 10,000 सबस्क्राईब कंप्लीट करण्यात माग खूप मोठा हात आहे.
आम्ही नाही का?
अरे तुम्ही आहेत रे.
तुम्ही असं
अरे
नाही रे घेतली. अरे नाही घेतली. या सगळं ऐकतंय.
आणि बा अर्धा हात याचा आहे.
अर्धा
माझा हात पाय हात पाय सगळे.
कॅमेरा मागचा हिरो. काय काय आहे बोल.
त्याला केक खायला नाही भेटला, भाऊ खायला भेटला असेल पहिला घरी जा.
अरे केक नाही भेटला मला सांगते ना. 1 2 3 राहिले.
विशाल भाऊ मुले तू.
कुठे विशालदा?
विशाल भाऊ मुले असतो इथे. आज विशाल भाऊ मुले त्याला गुलाबजामुन नाही भेटलं.
सो गाईज सगळा पडद्या पाठीबँकचा हिरो आमचा.
अरे इंस्टाग्राम याला मी शिकवलाय,
हा ना 100% बाबा
मग तो युट्यूबला फेमस झालाय.
करतो काय.
आकला.
ही बा तनिष्का, नेवाली गावाची हनुमान शान.
घेतला ना.
होय
ए कल्पेश रसालला, आपल्या कल्पेश रसाला सर्व मित्रमंडळींनी साथ द्या. असं जर व्हिडिओ बनवा, असं सरप्राईज मिळवा. आज या वर्षी पूर्ण डबल 10,000 पूर्ण 20,000 पूर्ण झाले.
केक दिला का?
महाराज
त्याला मटण खाते नाही.
बरं, अजून हजार वाढला ना आपण अजून एक केक खाऊ.
ठीक आहे चल, वैभव एकटा खर्च करणार आहे बादशाह.
बरं ते जाऊ दे. नाही नाही नाही, हे सेलिब्रेशन आमच्या पैशाने झालं, तुझं काय पार्टी कधी?
हा बोला.
काय पार्टी पाहिजे? कोणत्या बार
आहे ना पार्टी ना, आहे ना, भेटणार आहे ना ते.
नाही भेटला. अरे केकच नाही काय यार.
कुणाला, मला का? अरे धन्यवाद.
हे विशाल भाऊ
भेटला अर्धा तुला पाडलेला.
पालाला बघ कसा.
यो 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 बघ.
अरे काय रे खाच्या
यो बा, यो बा, ऐकला व्हिडिओ घेतली. ठीक आहे हा.
यो केक असा फेकला त्याला गॅसाच्याच घुसला बघ.
चला तर काही ब्लॉग एंड करू का रे इथं? अरे बादशाह, माझा वर्ग मित्र बादशाह मित्रा.
Chocolate boy.
लय रे कट करील.
पण तुझ्या वर्ग मित्र
टार्गेट आता तर टार्गेट एवढा आहे.
काय?
मित्रांनो,
उद्या हल्दी आहेत.
हा हे बघ, एवढं बास आयुष्यामध्ये.
सिल्वर
100% एवढं होतील आपले.
गावकीला जाऊन
सो फायनली गेले जी आमची दिदो.
ओलिओ लावलेला गेला, पण तो ओलिओ गेला.
अरे कुणी घेतला?
चिकन्या चिकन्या मस्त बोलतो.
कुठे गेला?
ऐका आणि इकडे लक्ष द्या कृपया.
मला बाय, आपला ब्लॉग हँडल कर चल. अरे बोल, ए बोल, चंगल्या बोले. तू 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 काय तू
का करू आपण?
कबड्डी कबड्डी खेळला मजा येते. कबड्डी
सूर्याने 50 मारले.
कबड्डी
सूर्याने 50 मारले. वाईस कॅप्टन केला होता तुझ्या बाई.
काय बोललोच नाही. मार मार
केएल राहुल केलं होतं, केएल राहुल केलं होतं.
बघ, आमची भांडणं घेतली यांनी.
याच्या बाई मी त्याला वाईस कॅप्टन काढलं.
5 करोड रुपये
गेलं तर योग्याला मारत
काय नाही लागलं. टॉयलेट बंद कर.
ये तुम्ही साईड.
अरे 130 रन होतं.
आमचा सूर्या दादा कसा खेळतोय?
163 झालं. अजून 5 बॉल.
आता रन आणलं बघ त्यांनी.
थांबा, 5 बॉल. सूर्या दादा आमचा.
याच्या बाई, याच्या बाई.
3 करोड गेलं पाण्यात. मुंबई जिंकणार आमची भावा.
रेशला सगळा माहित मॅच मधलं.
केएल राहुल तरी म्हणत पत्राची दगड फेकली.
परत बॉल. जुवल बॉल, जुवल बॉल, जुवल बॉल. सूर्या कुमार का सूर्यवंशी? मुंबईमध्ये कधी आला? यो बरं नाही.
खतरनाक वा, एक नंबर.
तो बघ, त्यांनी रन नाही घेतला विशालदा.
तुला काय चाललंय?
ये विराट कोहली खतरनाक मारला, असं यो बोलला. असं यो बोलला.
तू टीव्हीला बघा का?
अरे याच्यामुळे मी गरीब झालो.
मी रोज मॅच लावतो.
थांब ना विशालदा.
आता मुंबईची मॅच आणि दुसरं बघायला लागेल.
सन्या काय आरसीबी फॅन. अरे बाबा, सीएसके कधीच बॅगी मारल्या
इस साला मेलं ये मेलं.
इस साला कप नाम दे.
तुला मी दाखव.
मुंबई भाई, मुंबई मुंबई मुंबई.
मुंबई बोलतो मुंबईच्या सूर्यवंशी खेळतो बोलतो.
ना मुंबई.
विशाला बोलतो सूर्यवंशी.
अरे म्हणून तुला कुठं पार्टी नाही.
याला वाटलं ए विशाल षटकार सूर्या दादा
मुंबईच्या टीम मध्ये आला. षटकार, षटकार झालं ना 180 बस.
वाईस कॅप्टन बरा आहे ना, खेळतोय तो.
आज 180 आमचा बुमराना बोलते आता बास.
केएल राहुल एकटा मारील.
काय बोलतो?
केएल राहुल एकटं मारून.
कॅप्टन आहे तो, एकटा मारील मारील भाई, एकटा मारील तो.
आरसीबीचा ना आरसीबीला सपोर्ट करा, तुम्ही काय करू?
हे काय हे कोणता बागला इथं बागून गेलाय वैभव काय?
मान्य आहे, मागच्या वेळेस सेंचुरी झाली त्याची. 177 झाले.
केएल राहुल एकटा मारील, केएल राहुल एकटा मारील,
केएल राहुल एकटा मारील.
बॅगी भरून झोपलाव ना गप.
केएल राहुल असू दे, केएल राहुल एकटा मारील पण 100%.
ए विषय कुठे चाललाय
तू काय बोलू पण नको आता.
कधीच नाही.
सीएसके गेले कधी कधी.
हा, आमची का झिरो ट्रॉफी आहेत, 18 वर्ष झाला, खूप वाईट वाटत आहे मला.
विषय? मी काय बोलतो, विषय कुठे चाललाय? पार्टीचा विषय.
लायकी नाही पण 20 साला कप
जाऊ दे, झिरो ट्रॉफी वाले आम्ही झिरो ट्रॉफी वाले सीएसके.
20 साला कप नंतर आरसीबी जिंकलो डायरेक्ट पार्टी होणार.
खूप वाईट वाटत आहे मला, खूप वाईट वाटत आहे मला.
अजून 60 वर्षाचा होत चालला तरी खेळतोय धोनी.
झिरो ट्रॉफी आहेत आमच्याकडे, खूप वाईट वाटत.
60 वर्ष, अरे 60 वर्षाचा होत आला.
बोला. केक संपला बाबा,
अरे केक केक.
संपला संपला. मी तुला फोन केलता.
Okay okay.
हा चड्डी बिड्डी घालून कुठं चाललाय?
अरे आतमध्ये अंग धुले.
उद्या टीव्हीला बघ
ओके ओके
आपला सेलिब्रेशन बघ. आपण आता नेक्स्ट टाइम करू, तेव्हा ये.
ओके ओके. मला पण थोडा घे.
हा चला तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आपण आणि नेक्स्ट ब्लॉग आता काहीतरी हटकेच असणार.
मला का मारला तू? ऐक
चला तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हरेश, हरेश हा कर. Tata bye bye
Tata करा, हे टाटा करा रे सगळे.
bye bye. सगळे 5-5 रुपये द्या.
यो बघ, यो बघ.
मी ताटा आहे बा, असं करतो.
रस पाहिले म्हटलं माय. ठीक आहे, ठीक आहे.
हे बघ असं.